अंधश्रध्दा निर्मुलन व वैज्ञानिक दृष्टिकोन समितीच्या राज्य सदस्यांची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच बैठक मालेगाव येथे पार पडली. यात संस्थेचे सचिव अमोल निकम यांची सचिव पदावर उत्कृष्ट काम केल्याचे सभेचे अध्यक्ष तानाजी शिंदे यांनी सांगितले. सुरुवातीला दिवंगत अध्यक्ष रंजनजी खरोटे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थेचा प्रगती आलेख मांडण्यात आला. सर्व विषयानंतर कार्यकारिणीची पुढील पाच वर्षासाठी पुनर्रचना करण्यात आली. यात सर्वानुमते अमोल निकम यांची अध्यक्ष म्हणून पदभार सांभाळावा असा ठराव करण्यात आला व अमोल निकम यांची अध्यक्ष म्हणून एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. तसंच नाशिक जिल्हाध्यक्षांची जबाबदारी क्रांती पाटील तर तालुका अध्यक्ष म्हणून शरद बच्छाव तर राज्य प्रचारक म्हणून भीमराव मगरे यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमोल निकम यांनी केले तर तानाजी शिंदे यांनी भूमिका व उद्देश स्पष्ट केले. आभार प्रदर्शन जगदीश निकम यांनी केले. यावेळी तानाजी शिंदे, नरेंद्र खरोटे, जितेंद्र वाघ, भरत देवरे, योगेश शिरोडे, कारभारी बुधा निकम, सुरेश पवार, मंगेश निकम, करण भोसले, सिद्धूभाऊ साखरे, जितूदादा देसले, संदीप बोरसे, जगदीश निकम, घनश्याम निकम, यश आहिरे, अजय निकम, दिनेश महाले, दीपक कदम, संदीप पाटील, नेंबाभाऊ थोरकर हे हजर होते. अमोल निकम यांच्या निवडीमुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनचा वर्षाव होत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या सर्वांच्या प्रेमाने आणि खास करून दिवंगत राज्याध्यक्ष माननीय रंजनजी खरोटे साहेब यांच्या आशीर्वादाने माजी आणि आत्ताचे माजी अध्यक्ष माननीय तान संस्थापक अध्यक्ष तानाजी शिंदे साहेब, सर्व समिती, राज्य समिती सदस्य यांच्या एकमताने मला महाराष्ट्र राज्य अंधश्रध्दा निर्मूलन व वैज्ञानिक दृष्टिकोन समितीच्या राज्याध्यक्षपदी आज एकमताने जी निवड केली, मी सर्वांचा विनम्र विनम्रपणे या ठिकाणी या पदाचा स्वीकार करतो आणि या ठिकाणी नक्कीच एक ग्वाही देतो की राज्यभरात आणि भारतीय देशभरात अंधश्रद्धेच्या नावाखाली जी बुवाबाजी असेल, अंधश्रद्धेवर विपरीत काम करत असताना या ठिकाणी जुन्या अनिष्ट रूढी परंपरा यांचा वापर करून जी लोकांची फसवणूक काही लोक करत असतील, या लोकांचा बंदोबस्त या ठिकाणी प्रामुख्याने केला जाईल. त्याच पद्धतीने या समितीद्वारे श्रद्धा संवर्धन करत असताना देवधर्म या व्यतिरिक्तच या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने श्रद्धेचा अपमान केला जाणार नाही. श्रद्धा संवर्धन करून ज्या अनिष्ट रूढी परंपरा जे लोक या ठिकाणी समाजामध्ये प्रस पसरवत असतील या ठिकाणी त्या गोष्टींचा प्रामुख्याने विरोध करत या ठिकाणी संस्था आणि संघटना तळागाळात पोहोचवण्यासाठी एक कार्यकर्ता ते अध्यक्ष म्हणून मी सर्वांना सोबत घेत या ठिकाणी या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा राज्यभर विस्तार आणि प्रचार व प्रसार करेल हा शब्द मी या ठिकाणी सर्व राज्य पदाधिकारी व तालुका जिल्हा पदाधिकाऱ्यांसमोर या ठिकाणी देतो व आपल्या सर्वांचा विनम्रपणे आभार व्यक्त करतो.